Beed citizen live update.
नेकनूर ग्रामपंचायत सदस्य असलेल्या एका व्यक्तीने तब्बल दहा फुटाचा रस्ता अडवून बांधकाम सुरू केले असून बीड तहसीलदार यांनी काम थांबवण्याचा आदेश देऊनही राजकीय बळाचा वापर करत अवैध बांधकाम सुरूच ठेवल्याने त्रस्त झालेल्या परिसरातील नागरिकांनी रस्ता मोकळा करण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक नऊ मे पासून उपोषण सुरू केले असून आजचा त्यांचा सहकुटुंब उपोषणाचा चौथा दिवस आहे. सन दोन तीनशे एकोणतीस मध्ये गैर अर्जदार यांची जमीन सन तीनशे आठ मध्ये आहे. सदर सन तीनशे एकोणतीस व तीनशे आठ मधील सर्वे नंबरच्या दहा फूट रुंदीचा रस्ता अस्तित्वात होता, परंतु गैर अर्जदार हा विद्यमान ग्रामपंचायत सदस्य व राजकीय क्षेत्रात आहे. सत्तेच्या व बळाचा वापर करून गैर अर्जदारांनी रस्त्यावरच बांधकाम सुरू केलेले आहे. सदर गैर अर्जदार यांना अर्जदार यांनी अनेक वेळेस सांगितले की सर्वे नंबर तीनशे एकोणतीस आणि तीनशे आठ पीडमधील रस्त्यावर बांधकाम करू नका, परंतु गैर अर्जदार विद्यमान ग्रामपंचायत सदस्य असल्यामुळे त्यांनी बांधकाम थांबणार नाही व पाडणार नाही, तुम्ही काय करायचे ते करा, मी थांब मी बांधकाम स्थगित मी बांधकाम स्थगित करणार नाही म्हणून प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे गैरअर्जदाराने बांधकाम प्रगतीपथावर चालू ठेवले व सलाब लेवलपर्यंत काम पूर्ण केले आहे. आता ते काम लवकरात लवकर काढून रस्ता मोकळा करून गैरअर्जदार सय्यद साजिद अली युसुफ अली याला सदस्य पदावरून अपात्र करून कठोर कारवाई करण्यात यावी. अर्जदारांनी दिनांक सतरा एक दोन हजार पंचवीस रोजी तहसीलदार यांना अर्ज दिला व अर्जदार अशी मागणी केली. बीड सर्वे नंबर तीनशे एकोणतीस व तीनशे आठ मधील असणाऱ्या सर्वे नंबरच्या बांधावरती गैर अर्जदार यांनी बांधकाम सुरू केलेले आहे. सदर अतिक्रमण केलेल्या जागेवरचा पंचनामा करून बांधकाम स्थगित ठेवण्याचा आदेश दिनांक पंधरा चार दोन हजार पंचवीस रोजी बांधकाम करू नये असा आदेश दिला, परंतु सदर आदेश गैर अर्जदार यांनी जुगारून देऊन बांधकाम केलेले बांधकाम तात्काळ काढून रस्ता मोकळा करणे व हे गैर अर्जदार अविद्यमान ग्रामपंचायत सदस्य याला तात्काळ अपात्र करणे, सर्वे नंबर तीनशे एकोणतीस व तीनशे आठ मधील रस्त्यावरील अतिक्रमण तात्काळ काढून घेण्यात यावे या मागणीसाठी संपूर्ण कुटुंब व परिसरातील नागरिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसले आहे.
त्या चौकटमध्ये बसून जे आंदोलन करतात यांची दखल आज साधा यांच्या सगळे नेतृत्व सुद्धा आहे, कारण की यांची दखल घेतली नाही. आमचं मत आहे की बीड जिल्ह्याचे कलेक्टर साहेब, आपण तात्काळ याची दखल घ्यावा. जे होत असताना बेकायदेशीर बांधकाम तात्काळ पाडण्यात यावा आणि तिथं त्यांचा वाद आहे, वाद मिटूस तर बांधकाम आपण रोखण्यात ठेवा. नसता कलेक्टर साहेब यांची हिअरिंग आपल्या तहसीलदार साहेबांना सांगा आणि यांची हिअरिंग लावा.
तिथले जे सदस्य आहे ग्रामपंचायतचे, त्यांची सध्या मनमानी आपण थांबवा. आणि कारण की आपल्याकडे लोकशाही आहे, हुकुमशाही नाही. लोकशाहीप्रमाणे या लोकांना न्याय द्यावा ही आमची शासनाला विनंती आहे. नसता ग्रामसेवक ला तात्काळ निलंबित करा व तलाठी मंडळाधिकारीला तात्काळ निलंबित करा आणि तहसीलदार साहेबांचा आदेशाला ना जुमानता तहसीलदार साहेबांनी हे काम रोखायचं आदेशित केलेलं आहे, तरी हे काम बंद पडलं नाही. कारण की हे काम हुकुमशाही पद्धतीने चालू आहे. हे लोक कुणासंग भांडा करू शकत नाही, हे लोक कुणासंग दादागिरी करू शकत नाही, हे लोक मोलमजुरी करून खाणार लोक आहे. आणि हे जे समोरचा पार्टी आहे आपली कायद्याचा आणि आपल्या पदाचा दुरुपयोग करायला लागले या लोकांसंग. याच्यासाठी तहसीलदार साहेब बीडचे त्यांना पण आमची विनंती आहे, जिल्ह्याचे कलेक्टर साहेब व नेकनूरचे ग्रामसेवक, नेकनूरचे सरपंच व नेकनूरचे तलाठी मंडळाधिकारी यांनी सुद्धा तात्काळ याची दखल घ्यावा. नसता आम्ही आंबेडकरी विचार मोर्चाच्या वतीनं, माझं नाव सय्यद सलीम बापू, मी आंबेडकरी विचार मोर्चाचा मराठवाडा अध्यक्ष, आम्ही यांना पाठिंबा द्यायला लागले आणि नसता आम्ही ग्रामपंचायतीवर हे आंदोलन करणार, नेकनूरच्या आणि तलाठी मंडळाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करणार, याची दखल घ्यावा. आम्ही शासनाला आता ह्याची हे जमीन देवस्थान इनामी आहे आणि ह्या लोकांना न्याय द्यावा. या ठिकाणी नेकनूरमध्ये मोठ्या प्रमाणात इनामी जमिनीवर बेकायदेशीर अतिक्रमण झाले, बेकायदेशीर सातबारावर नाव लावले, बेकायदेशीर फेरफार झाली, बेकायदेशीर रजिस्ट्री झाली, त्याची सुद्धा आम्ही चौकशी लावणार. हे आमच्या आता तहसीलदार साहेबांना त्यांच्या कार्यालयासमोर आम्ही आंदोलन लावणार, त्याची दखल घ्यावा. आणि सुरजसी साहेब, आपण भूसुधार सामान्य जिल्हाधिकारी साहेब आहे, हे मुद्दा आपल्याकडे येतो साहेब, आपण सुद्धा या लोकांचा उपोषण सोडावा, आमची कडकडीची विनंती आहे. नसता आम्ही हे आंदोलन तहसील कार्यालयासमोर करणार. आणि ते ग्रामसेवक साहेब आणि सरपंच साहेब आपण सुद्धा याची तात्काळ दखल घ्यावा. आणि आता बीडीओ साहेब आपण सुद्धा पंचायत समितीचे त्यांनी सुद्धा दखल घ्यावा. आणि होत असलेले या महिला, गोर गरीब महिला यांच्यावर होत असलेले अन्याय, त्यांच्यावर होत असलेले अन्याय तात्काळ थांबवावा ही आमची शासनाला विनंती आहे. तसेच जिल्ह्याचे एस पी साहेब, आपण सुद्धा याच्यामध्ये दखल घ्यावा आणि आपण नेकनूरचे पोलीस निरीक्षक साहेब, आपण सुद्धा दखल घ्यावा आणि ह्यांना न्याय द्यावा, ही आमची शासनाला कडकडीत विनंती आहे. होत असलेली यांच्यावर अं, जे अन्याय, अत्याचार आणि याच्यावर यांच्या जमिनीवर बेकायदेशीर ताबा तात्काळ ताबा काढण्यात यावा, अतिक्रमण काढण्यात यावा आणि कायदेशीर कारवाई करण्यात यावा, हे शासनाला आमची कडकडीत विनंती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.